प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उत्प्रेक्षा हा अलंकार बघणार आहोत. मराठी भाषेमध्ये अलंकारामध्ये अर्थालंकार आहे आणि हा अर्थालंकाराचा एक उपप्रकार आहे. उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना. उत्प्रेक्षा शब्दाचा अर्थ होतो कल्पना करणे. तर उपमेय हे जणू उपमान आहे असे वर्णन असते तेथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. याच्यामध्ये जणू, गमे, वाटे, भासे, की अशा शब्दांचा प्रयोग वाक्यामध्ये आलेला असतो किंवा ओळीमध्ये आलेला असतो. तर उपमेय हे उपमानच आहे असं नाही, तर जणू उपमानासारखं आहे, म्हणजे जणू तो उपमान आहे, त्याच्यासारखा भासत आहे असं जिथे वर्णन असतं. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेमच जणू, म्हणजे गुलाबी उषा हे परमेश्वराचं प्रेमच आहे असं नाही, पण प्रेमासारखं आहे, जसं भासत आहे की गुलाबी उषा हे परमेश्वराचं प्रेम. अत्रीच्या आश्रमी नेले मजवाटे. कवीला काय वाटू लागलंय की अत्तर जे आहे, ज्याच्यामध्ये सुगंध असतो, त्याच्या आश्रमी नेल्यासारखं वाटत आहे, भासत आहे. माहेरची वाटे खरेखुरे, खरेखुरे माहेर वाटत आहे, माहेर नाही आहे पण तसं वाटत आहे. तर अशा पद्धतीने उत्प्रेक्षा हा अलंकार आहे. याच्यामध्ये पण आपल्याला उपमेय, उपमान, साधर्म्यदर्शक शब्द, साधर्म्यदर्शक जो शब्द आहे तो या ठिकाणी जणू, गमे, वाटे, भासे, की अशा पद्धतीने येणार आहेत. आणि साम्य गुणधर्म याच्यामध्ये आपल्याला भेटणार आहे, परंतु ते त्याच्या बरोबर नसून त्यासारखी कल्पना आहे असं आपल्याला त्यावेळेस जाणवणार आहे. तर उत्प्रेक्षा हा अलंकार तुम्ही अभ्यासावा, त्याची उदाहरणे तुम्ही जमा करावीत. आता आपण काही उदाहरणं या ठिकाणी पुढे बघणार आहोत. तुम्ही हे सर्व वहीवर लिहून घ्यावे व या अलंकाराचा भरपूर अभ्यास करावा. आता आपण काही उदाहरणे पाहूयात. छोटी स्वरा जणू गोड परीच, म्हणजे छोटी जी मुलगी आहे स्वरा, ती एक गोड परी आहे. पण छोटी स्वरा आणि गोड परी, तर छोट्या स्वरेला कल्पना केलेली आहे गोड परीसारखी. जरा झरा जणू वाजवी सारंगी रानात, जो झरा वाहतो रानामध्ये तर तो सारंगीचं वादन वाटत आहे.
तर झरा आणि सारंगीचं वादन हे एक नसून अशी असा भास होत आहे, अशी कल्पना केली जात आहे. तुझा चेहरा पाहता मजगमे चंद्रमा उगवला. म्हणजे कवी म्हणत आहे की तिचा जेव्हा तो चेहरा बघत आहे तर गमे हा जो शब्द आहे तो साम्यवाचक शब्द तो वापरत आहे की त्याला वाटतं की जणू काही चंद्रच उगवलेला आहे. आता याच्यामध्ये अतिशयोक्ती हा अलंकार देखील आहे, आपण कधीतरी ते पाहूया. तर समान गुणधर्म यामध्ये आपल्याला बघायला भेटतो की छोटी स्वरा आणि परी. तर याच्यामध्ये समान गुणधर्म सुंदरता आहे, झरा आणि सारंगी याच्यामध्ये वादन आहे, चेहरा आणि चंद्रमा याच्यामध्ये सौंदर्य आहे. परंतु साम्यवाचक शब्द जर का जणू, गमे, भासे, वाटे, की अस अशा पद्धतीने वापरण्यात आले तर मग आपण त्या आपण असं म्हणूया की त्या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार imaginative metaphor आहे. नाहीतर रूपक अलंकार आणि उपमा अलंकार यांच्या पद्धतीनेच या उत्प्रेक्षा अलंकाराला आपल्याला अभ्यासायचं आहे. फक्त आणि फक्त साम्यवाचक शब्दांची जेव्हा आपण बघत आहोत या ठिकाणी मांडणी की ती थोडी वेगळी आहे. उदाहरणार्थ माझी शाळा म्हणजे जणू आईचं प्रेम या अशा पद्धतीने.